नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे.
बुधवारी घरोघरी उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात गणपती बाप्पाचे आगमन झाले आहे. घरोघरी गणपती बाप्पाला विराजमान करण्यासाठी विविध प्रकारे आकर्षक घरगुती सजावटीबरोबरच घरगुती देखावेही उभारण्यात आले आहेत. काही ठिकाणी विद्युत रोषणाई तर काही ठिकाणी पर्यावरणपूरक देखावे साकारण्यात आले आहेत. दरवर्षी बाप्पासमोर आगळ्या वेगळ्या प्रकारचा घरगुती देखावा उभारणाऱ्या पवन मावळातील येळसे येथील निलेश ठाकर यांनी प्लास्टिक बंदी व त्याविषयी जनजागृतीविषयी आकर्षक देखावा सादर केला आहे. नागरिकांमध्ये वाढणारा प्लास्टिकचा वापर व त्यामुळे पर्यावरणावर होणारा दुष्परिणाम हे या देखाव्यातून दाखवण्यात आले आहे. तसेच आपण प्लास्टिकला पर्याय म्हणून दुसऱ्या कोणत्या गोष्टी वापरू शकतो यामध्ये हे दाखवण्यात आले आहे. कापडी पिशवीचा आपण दैनंदिन जीवनात जास्त वापर केला पाहिजे. तसेच कापडी पिशवी घरोघरी पर्यावरणाचे रक्षण करी अशा आशयाचे फलक लावण्यात आले आहेत.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.